तुम्ही आता उल्लेख केला सर की तो एक फायनान्शियल गॅप म्हणा किंवा कामाचा गॅप म्हणा, तो येतो, तो प्रत्येकाच्या आयुष्यात ती फेज येते.
असं
ही एवढ्या वर्षाच्या करिअरमध्ये तुम्ही कधी ही फेज अनुभवली की काम नाहीये बाबा आपल्याकडे, किंवा आपण थांबलोय चांगल्या कामासाठी, किंवा नो डाऊट फायनान्शियल पैशांचा स्ट्रगल तर कोणाला चुकला नाहीये, सो ही फेज तुम्ही अनुभवली कधी?
हो, अनुभवले ना. म्हणजे बेसिकली ना, एक गोष्ट मी सुरुवातीला लक्षात ठेवली होती, कारण लग्न करून दोन मुली होत्या आणि मी कर्ता पुरुष, ब्रेड विनर म्हणून मी ही नैतिक जबाबदारी समजतो की मी घरी आली मुलं, बाबा आले, बाबा आले, बाबा खाली हात आले तर नको आहेत, दोन चॉकलेट आणली, दोन वस्तू आणल्या, ते नैतिक जबाबदारी समजतो ती पुरुषाची.
हां. हो, हो.
सो मी त्या पिरियडमध्ये पैसे तर खूप कमी मिळायचे, कॉन्स्टंट मिळायचे, बुडायचे नाही, पैसे मिळायचे. पण मी एक ब्रीदवाक्य इथं ठरवून ठेवलं होतं, लिहून ठेवलं होतं एक कोट, की माझ्या प्रोफेशनला मी माझ्या म्हणजे माझ्या स्वप्नांना मी माझ्या ब्रेडच्या ब्रेड बटरच्या मध्ये नाही आणणार. माझी स्वप्न आहेत. प्रत्येक नटाला वाटतं की माझी प्रमुख भूमिका असावी, अग्निपथमधला रोल मला करायला हवा, मला गब्बर सिंग करायचं आहे, कळलं ना, किंवा मला ब्लॅकमधला बच्चन साहेबांचा रोल करायचा आहे. प्रत्येक नटाची इच्छा असते ती. किंवा आत्ता आमिर खानच्या एखाद्या पिक्चरमधला, थ्री इडियटमधला करायचं, पण संधी नशिबात ते मिळायला हवं, तशी वेळ आली पाहिजे. पण मी कधीच हे केलं नाही की नाही आता मी तसा रोल येईपर्यंत काही घेणार नाही आहे, कारण माझी फॅमिली सफर झाली असती.
हां. हं.
सो मी कुठलंही कधी ग्रेडेशन केलं नाही. म्हणजे मग त्याच्यामध्ये अगदी शाबास रे फाकड्या म्हणा, विजय दीनानाथ चौहान म्हणा, किंवा अनेक आई थोर तुझे उपकार. मधल्या काळात मी आणि अलकानी खूप देवाचे पिक्चर केले. मग लोक म्हणायचे तुम्हाला देव पावले आहेत ना, देव्या पावल्या आहेत, अष्टभुजा सप्तशृंगी माता, वैभव लक्ष्मी माता, प्रामाणिकपणे केले.
हां.
त्यावेळेला मी मोहन जोशींना एकदा जाऊन भेटलो, म्हटलं असं असं चाललंय, मला वेगळं काहीतरी करायचं वगैरे. ते म्हटले दारात समोर आलेली लक्ष्मी घालवू नका, जेव्हा चांगलं यायचं तेव्हा येणार आहे, तुम्ही प्रामाणिक काम करा आणि लक्षात ठेवा. मी म्हणालो की चांगल्या फिल्म्स करायच्या आहेत. ते म्हटले चांगल्या फिल्म्स म्हणजे तुम्ही नका ठरवू चांगली film, let them decide and let him decide. चालायची का नाही तो ठरवणार आणि कशी आहे ती ते ठरवणार, म्हणजे ऑडियन्स.
करेक्ट.
तू तुझं चांगलं कारण एक म्हणे अशोक लक्षात ठेव आयुष्यात, चांगल्या फिल्ममध्ये लोक चांगलेच काम करणार ना. फिल्म कशी असो तू तो रोल चांगला कर, रोल कसा आहे तो तू तो वाजवून ठेव आणि ती शिकवण मिळेल.
हं.
त्याच्यामुळे मग अशी अशा फिल्म्स असल्या तरी कोण बघणार आहे, याचं डबिंग होईल का नाही माहीत नाही, निर्माता नवीन दिग्द, असं कधीच केलं नाही प्रामाणिकपणे. मग त्याच्यात माय मायथॉलॉजिकल मी दोन सिनेमे तर असे केले होते ना की गमतीचा विठू माझा भाऊराया, विठू म्हणजे विठ्ठल आणि मी विठोबा होतो, गेटअप केलेला, विठू माझा भाऊराया आणि भाऊ माझा विठूराया, असे दोन.
हं. हं. अरे बापरे!
पण मला प्रश्न हा आला की मी का नाही करायचे? तर तिथं विट हा वेगळा जॉनर आहे, तो वेगळा जॉनर आहे, तेही सिनेमे केले. पण एक करत असताना ना एक वर्ष आलं, या अडतीस वर्षात एक वर्ष आलं की कामच नव्हतं.
हं.
कुटुंब मुंबईत घेऊन आलो, काम नाही. तेव्हा मानसिंग पवार, आमची माती आमची माणसंवाले जे निर्माते आहेत, ते एक डॉक्युमेंटरी फिल्म करत होते आणि त्यांची त्यावेळेला हजार रुपये पर डे होता. तर लक्ष्मीकांत बेर्डे सुपरस्टार होता, तर तो त्या डॉक्युमेंटरी फिल्ममध्ये काम करत होता. डॉक्युमेंटरी आहे आणि अर्चना नेवरेकर त्यात होती माझ्या अपोजिट.
हां. हं.
आम्ही फलटणला शूटिंग करत होतो. बरं ते कसं होतं, बेर्डे साहेब स्टारच्या तारखा मिळणार तशा. अख्ख्या वर्षात आम्ही बारा दिवस शूट केलं अख्ख्या वर ती डॉक्युमेंटरी.
ती डॉक्युमेंटरी.
मला फक्त बारा हजार रुपये अख्ख्या वर्षात मिळाले आणि मला ते सर्वाईव्ह करायचे होते.
अरे बापरे!
तेव्हा मी रादर खूप जवळच्या काही व्यक्ती होते त्यांच्याकडनं मी त्यावेळेला पैसे बॉरो केले. पण मला त्यावेळेला जाणवलं की तुमची ऑनेस्टी, प्रामाणिकपणा तुम्हाला कायम मदत करतो.
हं.
म्हणजे तुम्ही वेळेत जाऊन तुम्हाला पैसे द्यायला कित्येकदा असं व्हायचं की पैसे मिळायचे नाही, पण ती तारीख असायची. तर मी जाऊन स्वतः जाऊन स्वतःहून सांगायचो, फोन नाही करायचो. अरे काय झालं सर, ते मला होते पण नाही मिळाले, पण मी अजून एक महिन्याभरात देतो. माणूस थोडासा वैतागतो, पण काय म्हणतो माहिती आहे, हा फसवत नाही आहे, अडचणीत आहे तो, काय खाली मर्सिडीज घेऊन फिरत नाही आहे आणि माझी देत नाही, पण तो येऊन सांगतो रे, अडचणीत असणार.
हं. येऊन सांग. हां.
तो पॅच मी काढला आणि त्यात अर्थातच माझी पत्नी, मुलं तर लहान होती पण तिचा सहभाग मिळाला. ती बॅकबोन आपण जे म्हणतो ना, कर रे तू, कारण हीच वेळ असते ज्या वेळेला डायव्हर्शन होतं की मग आता मी काय करतो, मी नवीन कॉन्ट्रॅक्ट घेतो आणि मी पेंटिंगचं काम सुरू करतो, मग मी गॅरेजच टाकतो किंवा मी दुधाची एजन्सी घेतो, असे प्रसंग येतात.
हं. हं.
पण त्यावेळेला तुमचा जर पार्टनर सपोर्टिव्ह असेल तर बॅकबोन म्हणून.
Correct, correct.
तर तिने सांगितलं की अशोक, निघणार मार्ग, तू हरू नको, इथून नको हरू, इथून हरलास ना तर सगळं संपेल. सो त्याच्यामुळे हा प्रवास पण अनेक वर्षाचा झाला, कारण तुम्हाला ते लक्षात ठेवायला लागतं ना. आणि तो एक वर्ष गेलं ते आजपर्यंत, मग पुन्हा मला वळून बघायला लागलं.
Wow! Sir, तुम्ही रिजेक्शन फेस केलं पण कधी अडतीस वर्षाच्या या जर्नीत?
रिजेक्शनपेक्षा रिजेक्शनपेक्षा सुद्धा मागचं काम बघून मला काम मिळालं, तो एक प्लस पॉईंट झाला.
कामातनं काम. हं.
ऑडिशनचा प्रश्नच कधी आला नाही, कारण तेव्हा ती पद्धतच नव्हती. इव्हन आता एक ऑडिशनची पद्धत सुरू झाली आहे आणि अजून देवाच्या दयेने मला ते विचारलं जात नाही. पण मी कधी कधी प्रश्न म्हणजे विचार पडतो की मोठे मोठे लोक ऑडिशन देतात, त्यात गैर काहीच नाही आहे. पण ना एकाने मला सांगितलं, सर तुम्ही ऑडिशन द्याल का? तर मी सांगितलं की मला द्यायला काय हरकत नाही. कॅमेरा कसा लावायचा मोबाईल, म्हणजे व्हर्टिकल हॉरिझॉन्टल असा बघायचं का असा बघायचं, इथून माझी सुरुवात आहे, तर मी शिकीन पण, कळलं ना.
हं.
त्याच्यात गैर काय नाही, तुम्ही कसं काम करताय काय करताय, तुमचं काय त्याच्यात परीक्षा नाही आहे. पण एक सिनेमा होता आणि नाव नाही मी घेणार, पण आज ती व्यक्ती आपल्यात नाही, पण त्यांचा मुलगा आज खूप प्रतिथयश डिरेक्टर आहे.
हं.
त्याच्यामध्ये सदाशिव अमरापूरकर साहेब होते आणि त्याच्यात वर्षा उसगावकर होती, निळू फुले होते, निशिगंधा वाड होती, अशी ती फिल्म आहे. तर एक निर्माते होते, त्यांचं नाव, ते साऊथचे होते, ते कोल्हापूरला आले आणि मला एक रूममध्ये चिठ्ठी आली की एक कोणते निर्माते आले आहेत तर तुम्हाला भेटायचं.
हं.
तर ते आले मला भेटायला. ते म्हटले मैंने बहुत सुना आपके बारे में, हे ते वगैरे, आणि आपण मला मराठी फिल्म करायची, can you help me? तर लिटरली स्पॉट बॉयसारख्यापासून एक दोस्ती झाली.
करेक्ट.
प्रत्येक कास्टिंगला मी मदत करत गेलो, रायटर हा घे तो घे, आणि जो डिरेक्टर होता तो असिस्टंट होता, त्याला डिरेक्टरचा चान्स दिला या पिक्चरमुळे.
हं.
तो जो आता ते नाही आहेत आपल्यात, गेले पिक्चर.
हं.
आणि एका मोमेंटला मी तयारी केली आणि एवढा मोठा सेटअप, आणि सदाशिव अमरापूरकर त्याच्यामध्ये मेन रोलमध्ये होते. तर मेन रोल म्हणजे वन ऑफ the, आणि माझा मेन हिरोचा रोल. आणि एक दिवशी मला त्या डिरेक्टरनी बोलवलं, ज्याला मीच इंट्रोड्यूस केलं होतं, आणि इकडून तिकडून तिकडून इकडून, आणि मी खूप स्वप्न बघितली होती. आणि त्याने मला सांगितलं की कसं असतं अशोक, हे असतं अशोक. मला काय कळेना, म्हटलं नक्की मला सांग रे काय झालंय. मला म्हणाला अरे त्या रोलला ना तुझ्या जागी ह्याला घेतले. त्याच बॅचमधले एक आमचे आठ दहा जणं होते,
हं.
नितीश होता भारद्वाज, नितीश भारद्वाज होता, सुनील बर्वे होता, तुषार दळवी होते, अजिंक्य देव होता, ती सगळी त्या बॅचची आमची जी होते ते उदय टिकेकर होता, आणि सगळेच आपापले कामं करत होते, एस्टॅब्लिश होते.
हं.
त्यातला एका हा जो नट आहे हा करतोय, मला एकदम वरून टाकावं तसं झालं. पण म्हटलं का नाही, अमरापूरकर साहेब म्हणाले की आपण त्याला घेऊया वगैरे, पण मग तू, मी तर मला कधीच बोलले नाही ते, मला भेटले वगैरे येते वगैरे, नाही त्या रोलला तू सूट नाही आहेस, तर तू लवर बॉय, त्यावेळेला जरा तशी इमेज होती, तर ते गुडी गुडी तुझे सिनेमे असतात, त्याला थोडंसं वेगळं पाहिजे होतं. आणि मला एवढा शॉक बसला ना की कित्येक दिवस मला कळतच नव्हतं काय चुकलं. तो उमेदीचा काळ होता आणि एक मोठी फिल्म हातातनं जाणं. पण तेव्हा मी शिकलो की अनुभव आपण जे म्हणतो ना, एका निर्मात्याला आला म्हणून मी सहृदयपणे दुसरा एक निर्माता आला, सर तुमच्या अपोजिट अश्विनी भावे आणि वर्षा उसगावकर दोन हिरोईन आहेत. म्हटलं दादा आपण काय करता म्हटलं, तर म्हटलं मी मास्तर आहे, शिक्षक आहे, माझी मिसेस पण शिक्षक आहे. म्हटलं आपल्याला अपत्य काय, तीन मुली आहेत. म्हटलं लग्न वगैरे झालेत का? नाही नाही, आता मी रिटायर झालो, बायको पण होते. पण म्हटलं मग तुम्ही तेव्हा पैसे, तेव्हा बारा लाखात फिल्म बनत होत्या. तर मला म्हटलं आम्ही प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे घर गिरवी ठेवणार. अहो म्हटलं असं नका करू, तीन मुलींचे लग्न करायचे नाही, पिक्चर लागला पैसे आले की लग्न करणार. म्हटलं सर हे शाश्वत नाही आहे.
खरं आहे.
ऐकलं ऐकलं बरं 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 म्हटलं. दहा दिवसानंतर मला एक ॲक्टर भेटला, पुण्यात. म्हटलं काय करतो? अरे तू काय करतो? असं असं. अरे कोणतरी आहे मास्तर, त्याचं एक पिक्चर करतोय, अश्विनी वर्ष आहे. अरे म्हणतं ते मी करणार होतो.
<laughs>
होय का ना, मी साईन केलं. तेव्हा मला एक सीख मिळाली की घोडा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या.
दोस्ती करेगा तो खाएगा क्या? करेक्ट.
त्यामुळे मी कोणाला अक्कल शिकवायला जाणार नाही, मी कोणाला सेटअप करून द्यायला वगैरे जाणार नाही, कारण हे सगळं खोटं आहे.
नाही. जाणार नाही.
मी फक्त एकच करतो की तो निर्माता मला कळत असतो की अरे बिचारा अडचणीत करतोय, मी त्याला एवढंच करतो, माझ्याकडनं शून्य त्रास होईल, मी माझे दोनशे टक्के एफर्ट्स देणार आणि बाकीच्यांना सांगणार बाबा त्याला सांभाळून घ्या, अडचणीतला माणूस आहे, एवढंच मी करू शकतो.
करेक्ट.
त्याच्यामुळे मला ना पुढे कधी त्रास नाही झाला. पण हे हे जे रिजेक्शन किंवा हे जे आहे म्हणजे तू बरोबर नाही करत रे, तुला जमत रे, हे नाही मला कधी वाटायला आलं.
हं.
पण तू तिथं मॅच नाही आहे हे लास्ट मोमेंटला कळणं किंवा मला कास्ट करून भलत्यालाच कास्ट केलं आहे का, तर ना ते मला अक्कल शिकवायला लागले आणि त्यांना काय करायचं आहे, माझ्याकडे पैसे आहेत का नाही वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या ना त्या त्या प्रवासात शिकायला मिळतात.
कळलं. खरं मग ते हे एक सीख आहे ना, की कोणाला अक्कल शिकवायला जाऊ नये बाबा, आता कानाला खडा. <chuckles>